Pahalgam हल्ल्यानंतर आता कुठल्याही क्षणी युद्ध भडकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे धडकी भरलेल्या पाकिस्ताननं मुस्लिम कार्ड बाहेर काढलंय. तर मुस्लिम देशांची संघटना असलेल्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशनकडे पाकिस्ताननं मदतीसाठी भीक मागितलेली आहे आणि त्यानंतर अखेर ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन या संघटनेतल्या सुमारे 25 देशांनी पाकिस्तानला पाठिंबाही दिला आहे. तर आपण बघतोय यावेळेस भारताची कृती शांतता भंग करणारी असल्याचं यावेळेस पाकिस्ताननं म्हटलेलं आहे आणि पाकनं मुस्लिम देशांपुढे मदतीसाठी हात पसरले आहेत आणि मुस्लिम देशांचा गट असलेल्या OICनं यावेळेस 25 इस्लामी देशांनी पाकिस्तानच्या मागे उभं राहण्याची भूमिका घेतलेली आहे. पाकनं ट्रम्प तसंच आता मात्र मुस्लिम देशांच्या या संघटनेकडे मदतीसाठी हात पुढे केलेले आहेत आणि यापैकी 25 इस्लामी देशांनी पाकच्या मागे उभं राहण्याचं ठरवलेलं आहे. तर पाकिस्तानसोबतचे देश आपण बघतोय सीरिया, इराक, अझरबैजान, तुर्की, मलेशिया. भारतासोबत जे देश उभे आहेत ते आहेत Saudi Arabia, UAE, Qatar, Oman, Kuwait, Bahrain आणि इजिप्त. हे देश भारतासोबत उभे आहेत. हे देश देखील इस्लामी असले तरी देखील ते दहशतवाद्याच्या विरोधात आहेत आणि आपल्या भारतासोबत उभे आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.